नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज पुणे शहरातील कॅन्टोन्मेंट येथील कमांड हॉस्पिटल कोंढवा येथे राजस्थानी समाजच्या वतीनं शहीद माता अमृतादेवी यांच्या 363व्या शूर महिला यांच्या पुरुष यांच्या हौतात्म्य दिनी जोधपूरपासून दूर 25 किलोमीटर असलेले खेजडली गाव येथील वृक्षाचे पुण्यात आमदार सुनील कांबळे यांच्या हस्ते वृक्षारोपण केले गेले. त्यांनी बोलताना सांगितले की अब की बार महाराष्ट्र का विकास.
खरं तर गणेश उत्सवात श्रद्धेने लोक दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला येत असतात आणि तिथं सर्व पक्षाचे लोक वेगवेगळे तिथे येत असतात. समोर आल्यानंतर राजकीय किंवा कुठला वैरी नाही किंवा दुश्मनी नाही. समोर आल्यानंतर समोरचा एक भारतीय संस्कृती आणि भारतीय परंपरा आहे. आलेल्या लोकांशी भेटणं आणि ते एक काही वर्षापूर्वी 2-2.5 वर्षापूर्वी ते एकत्र होते ना, एका संघटनेचं एका पक्षाचं काम करणारे ते दोन्ही नेते आहेत आणि ते अचानक आज समोरासमोर आल्यानंतर गळाभेट होणारच ना, त्याच्यात असं विशेष काय?
आणि काल जशी बैठक झाली होती मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये रात्री खलबत चालली होती, रात्री 3 तास बैठक झालेली, त्याच्यात काय ती कशा त्यावेळेस फडणवीस साहेब उपस्थित होते.
खरंच ते नेते मंडळी आहेत, आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्रात महायुती एकदम सक्षम आहे, भक्कम आहे. तिन्ही नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे तिन्ही नेत्यांचं एकमत आहे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी तिन्ही नेते एकत्र येऊन महाराष्ट्राचा विकास घडवण्यासाठी महायुतीचं पुढच्या ह्याच्यात सरकार येण्यासाठी ते एकत्र आहेत. किती कोणी वेगवेगळे आता ते बातम्या लावण्याचं वेगवेगळे लोक हे करतात, पण त्यात कुठलंही तथ्य नाही. तिघं यांचं एकमत आहे आणि महायुती भक्कम आहे.
संजय राऊत तर म्हणतात की नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या नायडू यांच्या घरी आरतीला गेले तर त्यांच्यावर तर वेगवेगळे
तो टरमाळा आहे, त्या टरमाळ्याविषयी काय बोलायचं नाही, त्याला समाजात नाही, तो टरमाळ्याविषयी बोलायचं नाही.
ते प्रत्येक वेळेस काही ना काही काही ना काही
तो नालायक माणूस आहे, तो संजय राऊत हा नालायक आहे.
ते दरवेळेस म्हणत असतात की
त्याला तो टरमाळा आमच्या भाषेत आम्ही त्याला टरमाळा समजला जातो. तो सकाळी उठलं ना की लोक जातात ना, ते टरमाळा घेऊन त्याला ते सुरू होतं त्याचं. तो टरमाळा आहे, त्याला टरमाळ्याविषयी काय बोलणं उचित होणार नाही.
एक प्रश्न शेवट असं राहील, अबकी बार काय नारा देतात? अबकी बार
आपकी बार महाराष्ट्र का विकास, महाराष्ट्र का विकास, महाराष्ट्र का विकास यही होने वाला है.
एक शेवट, गंगाधाम ते शेत्रुंजे रोड हा गेल्या काही दिवस झालं बरेच पेपरात हायलाईट होत आहे किंवा आहे, त्यामुळे तिघांनी
तुम्ही खरं तर हा प्रश्न विचारला माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. ह्या रोडची जी निर्मिती केली ती मीच केली, खिंड होती. गेले 10 वर्ष त्या रस्त्याच्या विषयात आपण 15 वर्ष आपण त्या प्रशासनाने महापालिकेने ते अलाइनमेंटही चुकलेली त्या रस्त्याची आणि ते टेकडी होती. आत्ता त्या ह्याच्यात आपण गेले 10 वर्षापासून तो रोड प्रत्येक ज्या लोकांची जी मालमत्ता होती आपण ते ताब्यात घेऊन महापालिकेकडनं आपण तो रस्ता मोठा केला आहे आणि पुढच्या काळात जो चढ आहे त्या ह्याच्या आईमाता मंदिरापासून तो रस्ता खाली जिरवला जाणार आहे. त्याचा आत्ता या आठवड्याभरात टेंडर होईल आणि तो रस्ता मोठा आणि लोकांना सोयीस्कर होईल. तिथं कुठल्याही प्रकारच्या भविष्यात ॲक्सिडेंट होणार नाहीत, अपघात होणार नाहीत, लोकांना त्रास होणार नाही ह्याची काळजी घेऊन आपण महापालिकेच्या माध्यमातून तो रोडचं काम होतं आहे. आणि आत्ता तिथं ट्रॅफिक आहे मुळात महापालिका, पोलीस प्रशासन आणि लोकांचं त्याला सहकार्य पाहिजे. लोक रस्त्यात उभं राहिलं की कुठंतरी गाडी लावतात, 2 मिनिट में आया, 2 मिनिट में आया. तर ते ट्रॅफिक सुरळीत करण्यासाठी जसे मुंबई शहरात ट्रॅफिक आपल्या पुण्यापेक्षा जास्त वाहनं असताना ते मोठ्या प्रमाणात सुरळीत ट्रॅफिक चालू असते. आपल्याकडच्या खरं तर पुणेकर नागरिक बंधू भगिनींना एक विनंती की आपण ह्या याच्यातून थोडं शिस्त पाळायला पाहिजे. काही ठिकाणी अतिक्रमण झालेले आहेत, महापालिकेच्या पुढच्या याच्यातनं ते अतिक्रमणही काढले जातील आणि पुणे शहरात जो पुणेकरांना जो वाहतुकीचे त्रास होतोय त्या वाहतुकीच्या याच्यातनं मुक्त करण्याचा हा एक आहे. आणि हा गंगाधामचा जो रोड आहे, आपण गंगाधाम चौक ते शत्रुंजय मंदिरापर्यंत तो मोठा 100% तो 120 फुटी रोड आहे आणि तो 100% होईल. आत्ता त्याचं काम सुरू होईल,
रोडचं निघालं काम तर मी रोडचा मला एक प्रश्न आला असं एक काय, पुण्यामध्ये 5 मुख्य रोड आहे, त्या रोडवर आपण पे अँड पार्कची सुविधा चालू करतोय, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
तो आपण होऊ देणार नाही. पुण्यात एवढ्या वाहनांचे आणि एवढे ट्रॅफिक जाम असते आणि हे पे अँड पार्क होणार नाही. आज सकाळीच ती मी बातमी वाचली, तर आजच कमिशनरांना मी महापालिका आयुक्तांना ते पत्र देतो आणि पे अँड पार्क आपण करू देणार नाही. ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात पुणे शहरात पार्किंगची व्यवस्था महापालिकेने केलेली आहे किंवा ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी पार्किंगची आपण वेगळी व्यवस्था करू, पण रोडवर ट्रॅफिक होणार नाही यासाठी आपण पे अँड पार्क होऊ देणार नाही.